कोणी काय म्हणतं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला त्या संविधानाने प्रत्येकाला तो अधिकार दिलेला आहे. माझं एवढंच मत आहे, मी राज्याच्या प्रमुखांशी बोललो आहे. मी पालकमंत्री म्हणून अनेक वर्ष तुम्ही मला बघताय. त्याच्यामध्ये मागच्या काळामध्ये काही बाबतीमध्ये बरेच त्याला दहा बारा वर्ष झाली असतील, काहींना पक्षप्रवेश त्यावेळेस आझमभाई पानसरेंनी मला आग्रह केला होता, ते माझे जिल्हा अध्यक्ष होते पिंपरी चिंचवडचे, आणि तो पक्षप्रवेश झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की काहीतरी गडबड झालेली आहे आणि अतिशय चुकीच्या व्यक्तीला पक्षात प्रवेश केला. पण मला कळल्या कळल्या मी संध्याकाळी काढून टाकलं. त्याच्यामुळे माझा तुम्हाला प्रत्येकाला स्वभाव माहिती आहे. मी जाहीर भाषणात पण बोलतो, माझ्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात पण बोलतो, आणि जेव्हा आम्ही एकत्र सहकारी बसतो तेव्हाही मी सांगतो, बाबांनो मी तुमच्याकरता माझं सर्वस्व पणाला लावील, तुमच्यावर अन्याय झाला तर, तुम्हाला जर कुणी जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न केला तर, पण तुम्हीच जर त्याच्यामध्ये कुठंतरी तुमचे हात त्याच्यामध्ये हे झालेले असतील, खराब झालेले असतील, तर त्याला काही पाठीशी घालायला आम्ही मोकळे नाहीत आणि आमच्याकडे ते.